नमस्कार, मी श्रुतिका Shruti's Cornerमध्ये तुमचं खूप स्वागत करते. तर तुम्हाला कळालंच असेल की आजची रेसिपी काय आहे. तर मस्त महाराष्ट्राची शान असणारी अशी मस्त झणझणीत अशी ही मिसळ. तर कुणी म्हणतं कोल्हापूरची मिसळ फेमस, तर कुणी म्हणतो नाशिकची मिसळ फेमस, तर कुणी म्हणतं नागपूरची, पण मिसळ ही महाराष्ट्राचीच फेमस. ती कुठेही खा, ती छानच लागते. तर तशीच मिसळ मी तुमच्यासोबत आज सादर केलेली आहे. तर त्याला दाटसरपणा यावा यासाठी काय करावे हे सुद्धा मी यामध्ये सांगितलेले आहे. रेसिपी अगदी साधी सिंपल आहे, नवशिकेसुद्धा करतील अशी ही रेसिपी आहे. तर मस्त अशी गरमागरम झणझणीत मिसळ आणि त्यासोबत मस्त टम्म फुगलेला पाव, तर अप्रतिम कॉम्बिनेशन आहे आणि खूप म्हणजे खूपच अशी रुचकर लागते. तर माझ्या घरात सगळ्यांची फेवरेट अशी ही मिसळ असते. तर तीन लोकांच्या प्रमाणात मी ही मिसळ सांगितलेली आहे. तर तीन लोकांसाठी अगदी परफेक्ट प्रमाण आहे. चला मग सुरुवात करूया. तर त्यासाठी त्यासाठी मी अगोदर हे मोड आलेले मटकी घेतलेले आहे. तर इथं आपण आता मटकीला अगोदर फोडणी देऊन घेऊया. त्यासाठी दहा ते बारा कढीपत्त्याचे पानं, एक छोटा बारीक कट केलेला कांदा, चार ते पाच लसूणच्या पाकळ्या, थोडीशी कोथिंबीर आणि एक मध्यम आकारात मध्यम बाऊल भरून मटकी घ्यायची आहे. सर्वात अगोदर आपण या मटकीला शिजवून घेणार आहोत. त्यासाठी एक पळीभर तेल याच्यामध्ये टाकून घ्यायचं. खूप जास्त तेल टाकायचं नाही, कारण आपल्याला कट बनवताना सुद्धा तेल वापरायचंच आहे. तर तेल छान तापल्यानंतर पाव चमचा यामध्ये मोहरी टाकून घ्यायची. मोहरी छान मस्त तळतळू द्यायची. तर मी नेहमीच सांगते की फोडणी छान बसली तर भा तरच भाजी छान मस्त रुचकर लागते. तर जिरे मस्त फुललेले आहे. आता यामध्ये हा ठेचलेला लसूण टाकायचा. लसूण हा ठेचूनच टाका, कारण याची चव जरा वेगळी येते. तर लसूण हलकासा सोनेरी झाला, अगदी अर्धा सेकंदच त्या तो लगेच सोनेरी होतो. त्यानंतर याच्यामध्ये आता हे कढीपत्त्याचे पानं टाकून घ्यायचे. पानं छान मस्त झाले, पानांचा रंग बदलला की आता यामध्ये कांदा टाकून घ्यायचा आणि कांदा हलकासा एक मिनिटभरच परतायचा, हलकासा मऊ आणि गुलाबी होऊ द्यायचा. खूप जास्त आपल्याला हा कांदा परतायचा नाही. त्यानंतर तर यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे. तर खूप जास्त मसालेसुद्धा ह्यात वापरत नाही आपण, कारण आपण कटाला सगळंच वापरणार आहोत. आता छान मस्त एक मिनिटभर हे परतून घेतलं की यामध्ये आता आपण ही स्वच्छ धुवून घेतलेली एक मध्यम आकाराच्या बाऊलभर मटकी टाकून घेऊया. तर तीन माणसांसाठी हे प्रमाण मी अगोदरच सांगितलेलं आहे, परफेक्ट आहे. त्यानंतर आता तीन माणसांसाठी इथं मी तीन ग्लास पाणी वापरलेलं आहे. तर तीन ग्लास इथं पाणी घ्यायचं आहे आपल्याला.
मटकी टाकल्यानंतर एक मिनिटभर छान परतून घ्यायची आणि यामध्ये आता हे गरम केलेलं पाणी टाकायचं. तर मी सांगितल्याप्रमाणे तीन ग्लास पाणी तीन लोकांसाठी पुरेसं होतं. आता मध्यम आचेवरती आपल्याला हे छान मस्त शिजू द्यायचं आहे. त्यापूर्वी यामध्ये आपण आता चवीपुरतं मीठ टाकून घेऊया. तर मीठ टाकून छान मस्त मिक्स करून घ्यायचं आणि झाकण ठेवून दहा ते पंधरा मिनटं शिजू द्यायचं. जर कुकरला तुम्ही लगेच शिजवत असाल, वेळ नसेल तर एका शिट्टीमध्येच ह्या मटकी छान मस्त शिजून येते. आता हे बारीक कट केलेली कोथिंबीरसुद्धा टाकून घ्यायची. वा मस्तच. आता हे आपण बाजूला शिजत ठेवूया. मिसळचा कट बनवण्यासाठी एक चमचा जिरं, दोन लवंगा, चा एक वेलची, चार मिरे आणि अर्धा इंच दालचिनीचा तुकडा, एक चमचा जिरं, तर असे दहा बारा खोबऱ्याचे असे लांब काप आणि एक मध्यम आकाराचा टोमॅटो, त्यानंतर एक चमचा पांढरे तीळ, दहा ते बारा लसूणच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं आणि एक मोठा आकाराचा कांदा घ्यायचा. त्यानंतर असा अगदी छोटासा उकडलेला बटाटा घ्यायचा. सर्वात अगोदर आपण कांदा भाजून घेऊया. त्यासाठी मी गॅस चालू करून त्यावरती तवा ठेवला आणि आता त्यामध्ये हा कांदा टाकला. आता यामध्ये अगदी थोडंसं तेल टाकून तेलावरती छान आपल्याला हलकासा सोनेरी होईल तोपर्यंत हा परतून घ्यायचा आहे. तर मध्यम आचेवरतीच हा परतायचा. साधारण तीन ते चार मिनटं लागतात परतायला, अगदी लगेच होतो. तर कांदा आपला परततो तोपर्यंत आपण इकडे साईडला दुसऱ्या गॅसवरती हे खडे मसालेसुद्धा भाजून घेऊया. तर खडे मसाल्यांसाठी अगोदर मी सगळे साहित्य, ड्राय मसाले सगळे यामध्ये टाकून घ्यायचे आणि हलकेसे एक मिनिटभर मध्यम आचेवरती परतून घ्यायचे. हा खडा मसाला खूप जास्त भाजायचा नाही, नाहीतर कडवट अशी चव या मसाल्याला येते. आता गॅस बंद करून घ्यायचा आणि थंड व्हायला ठेवून द्यायचा. तर आपला इकडे बघा दोन ते तीन मिनिटानंतर कांदासुद्धा छान मस्त असा हलकासा गुलाबी झालेला आहे. तर अजून आपण मिनिटभर त्याला छान परतून घेऊया. तर बघा तीन ते चार मिनिटानंतर मस्त कांदा असा लालसर झालेला आहे. आता आपण एका प्लेटमध्ये हा कांदा सगळा काढून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे हा कांदा काढून घेतला. आता आपण यावरती खोबऱ्याचे हे काप कापून घेऊया. जर तुम्हाला तुमच्याकडे खिसलेलं खोबरं असेल तर दोन टेबलस्पून खोबरं घ्यायचं. तर आता माझ्याकडे कापच होते म्हणून मी हे काप घेतलेले आहे. तर साधारण सहा ते सात असे मोठे मोठे हे खोबऱ्याचे काप आहेत. आणि सुकं खोबरंच मिसळीला वापरा, मिसळीला छान मस्त अशी तरी येते आणि रंगसुद्धा छान येतो. म्हणून ओलं खोबरं वगैरे अजिबात वापरू नका, सुक्या खोबऱ्याचीच मिसळ एकदा नक्की करून बघा. आता अगदी म गुलाबी रंग असा सोनेरी होईल तोपर्यंत त्याला तेलावरती छान परतून घ्यायचं आहे आणि खोबरं लगेच जळतं म्हणून पटापट हे परतायचं आहे.
तर बघा अगदी एका मिनिटामध्येच खोबरं छान मस्त परतून झालं. आता आपण हा बारीक कट केलेला टोमॅटो याच्यामध्ये टाकून घेऊया. तर एक मध्यम आकाराचा मी टोमॅटो घेतलेला आहे, कारण ही मिसळ फक्त तीन जणांचीच आहे, त्यामुळे क्वांटिटी छोटी आहे म्हणून खूप जास्त असं सामान घेतलेलं नाही. तर समजा चार जणांची असेल तर मोठ्या आकाराचा टोमॅटो घ्या. नंतर दहा ते बारा लसूणच्या पाकळ्यामध्ये घ्यायच्या आणि टोमॅटो असा हलकासा मऊ होईल तोपर्यंत करून घेतला. आणि आता एका प्लेटमध्ये हे सगळे साहित्य थंड व्हायला ठेवले. आता हे ड्राय मसालेसुद्धा आपले थंड झालेत. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये हे ड्राय मसाले छान मस्त बारीक वाटून घेऊया सुरुवातीला, कारण हे जर ओल्या मसाल्यामध्ये वापरले वाटले तर वाटल्या जात नाही. तुमच्याकडे जर हे खडे मसाले नसतील तर काय करायचं हे मी रेसिपीच्या शेवटी सांगेल, त्यासाठी रेसिपी पूर्ण बघा. आता हे बाकीचे सुद्धा आपण भाजून घेतलेले मसाले मिक्सरला मस्त बारीक वाटून घेतलेत, पाणी अगदी थोडंसंच वापरलेलं. आता हे आपली मटकीसुद्धा मस्त छान शिजून झालेली आहे. तर बघा दहा ते पंधरा मिनटं झाले आणि मटकी मस्त शिजली. आता गॅस बंद करून घ्यायचा. आता आपलं सगळे तयारी झालेली आहे. आता आपण कट बनवूया. त्यासाठी कढई गॅसवरती ठेवायची आहे आणि कढईमध्ये दोन मोठे चमचे तेल टाकायचं आहे. तर आपल्या या म मिसळला नेहमी तेल जरा जास्तच लागतं. जास्त तेल असेल तर मिसळीला मस्त अगदी असा रुचकर येतो. आता तेल तापल्यानंतर ह्यामध्ये पाव चमचा मोहरी टाकून घेऊया. मोहरी छान मस्त तळतळू द्यायची आहे बरं का. त्यानंतर अर्धा चमचा जिरे टाकून घ्यायचं आहे. जिरे मस्त फुलले की यामध्ये जे आपण वाटण केलेलं आहे ते वाटण टाकून घ्यायचं आणि मध्यम आचेवरती छान मस्त त्याला परतायचं आहे. तर छान तेल सुटेल तोपर्यंत याला परतायचं आहे. तर सुरुवातीला बघा अजिबात याला तेल सुटलेलं नसतं आणि अगदी पाच ते दहा मिनिटानंतर याला मस्त असं तेल कळांना सुटलेलं असतं. तर छान मस्त होऊ द्यायचं आहे. तर हीच प्रोसेस खूप मेन आहे. जर याला तुम्ही तेल न सुटू देता लगेच जर यामध्ये ड्राय मसाले टाकले तर आपल्या मिसळीला छान असा तरंग येत नाही आणि तरीसुद्धा येत नाही. तर ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवा की मिसळीला छान मस्त तेल सुटल्यानंतरच इतर मसाले टाका. तर बघा साईडला छान मस्त तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये आपण ड्राय मसाले टाकून घेऊया. तर दोन चमचे लाल मिरची पावडर टाकलेली आहे आणि अगदी चिमूटभर हळद टाकलेली आहे. तर हळद आपण मटकीसुद्धा मटकीत टाकलेली होती म्हणून अगदी चिमूटभर टाकली. आणि त्यानंतर आता बेडगी मिरचीचं हे लाल मिरची पावडर मी याच्यामध्ये टाकलेली आहे रंग येण्यासाठी. तर आता हे मस्त मसाले छान असे परतून घ्यायचे आहे कोरडे, जेणेकरून छान मस्त असे भाजल्या जातात. तर असं हे आपलं छान मिश्रण तयार झालेलं आहे.
तर जर तुमच्याकडे खडे मसाले नसतील तर तुम्ही एक चमचा गरम मसाला टाकला तरीही ही मिसळ स्वादिष्ट होते. तर आता मस्त तेल सुटल्यानंतर यामध्ये आपण ते मिक्सरच्या भांड्यातलं जे आपण वाटण केलेलं त्याच भांड्यातलं मी थोडं कोमट पाणी यामध्ये टाकलं आणि पुन्हा एकदा मस्त रंग सुटेल तोपर्यंत आपल्याला हा मसाला शिजू द्यायचा आहे. तर साधारण एक ते दोन मिनिटानंतर मध्यम आचेवरतीच आपल्याला हे सगळी कृती करायची आहे. तर बघा दोन ते तीन मिनिटानंतर याला मस्त असा हलकासा रंग सुटलेला आहे आणि सुगंध तर घरभर पसरलेला आहे. साधारण दोन ते तीन मिनिटानंतर आता यामध्ये आपण ही शिजवलेली मटकी पाण्यासहित टाकायची आहे. तर पाणी अजिबात आपल्याला शिजलेल्या मटकीतलं काढायचं नाही, कारण तीच मेन आहे, कारण त्यामुळे त्या मिसळला खूप रुचकरपणा येतो. आता चमच्याच्या साहाय्याने पुन्हा एकदा छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता जो आपण एक छोट्या आकाराचा जो बटाटा घेतलेला होता ना तो सुद्धा यामध्ये कुचकरून टाकायचा आहे. तर बटाटा टाकल्यामुळे ह्या आपल्या कटाला थोडासा दाटसरपणा येतो, पण खूप जास्त टाकायचा नाही, अगदी छोटासाच बटाटा मी यामध्ये टाकलेला आहे. तर बघा किती मस्त आपल्या मिसळला रंग आलेला आहे, तरीसुद्धा अजून याला उकळी आलेली नाही. उकळी आल्यानंतर तर खूप सुरेख अशी ही मिसळ दिसते आणि लागतेही. चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे आणि मस्त मध्यम आचेवरती याला अशी मस्त दणक्यात एक उकळी आणून घ्यायची आहे, कारण आपली मटकी अगोदरच शिजलेली आहे, त्यामुळे खूप जास्त आता शिजवायची गरजसुद्धा नाही. तर बघा दोन ते तीन मिनिटानंतर मस्त याला अशी उकळी आलेली आहे आणि रंग तर अप्रतिम आलेला आहे आणि घरभर असा मिसळीचा वास आलेला आहे. तर अगदी छान अशी आपली ही मिसळ तयार झालेली आहे. तर झाकण ठेवून अगदी एक मिनिटभर आपण तशीच ही मिसळ मुरत ठेवूया. तर बघा एक मिनिटानंतर बघा वाव, खूप छान अशी मिसळ आपली तयार झालेली आहे. आता गरमागरम ही मिसळ आणि मस्त फरसाण, मस्त बारीक कट केलेला कांदा आणि कोथिंबीर, वरून लिंबाची फोड, आहा मस्तच, खूपच छान असं आपलं हे कॉम्बिनेशन झालेलं आहे. तर अशी ही साधी सोपी सिंपल रेसिपी होती, तुम्हीसुद्धा करून बघा आणि कशी होते हे मला कमेंटद्वारे नक्की सांगा. माझ्या रेसिपी जर तुम्हाला आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. चला तर मग पुन्हा भेटूया नवीन अशाच एका रेसिपीसोबत. तोपर्यंत खात रहा, मस्त रहा. धन्यवाद. Bye bye.